भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की
सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारतात भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
मी या भारतात भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करेन.
या वसुंधरेला, या पर्यावरणाला
या वसुंधरेला, या पर्यावरणाला
माझ्यापासून कोणतीही
माझ्यापासून कोणतीही
माझ्यापासून कोणतीही
माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
मी या देशाला
मी या देशाला
सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम करणार नाही.
सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर, हरित
या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर, हरित हरित आणि प्रदूषणमुक्त
हरित व प्रदूषण मुक्त
करण्यासाठी प्रयत्न करेन.
करण्यासाठी प्रयत्न करेन.
जय हिंद.
जय हिंद.